जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात ज्या काही घडामोडी सध्या घडत आहे तर ते आपल्यापर्यंत बघा सध्या आम्ही पोहोचवत असतो. तर आजच्या महत्त्वाच्या जे काही अपडेट आहे तर ती म्हणजे जी सकाळ न्यूज नेटवर्कला महत्त्वाची बातमी आलेली आहे, ही बातमी तुम्ही सर्वांनी बघा बघितली असेल का ऑगस्टमध्ये 10,000 शिक्षकांची भरती होणार अशा संदर्भात बातमी आहे. तसंच बघा आजचा जो काही महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे तर या व्हिडिओमध्ये आपण जे विथ इंटरव्ह्यू संदर्भात तसंच ज्या काही पेसा भरती संदर्भात बघा महत्त्वाची जी काही अपडेट असेल तर ती अपडेट आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर बघा ह्या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, तर त्या स्क्रीनवर बघा जे काही सकाळ वृत्तपत्र आहे तर सकाळ वृत्तपत्रामध्ये एक बातमी आली आहे, ऑगस्टमध्ये 10,000 शिक्षकांची भरती होणार अशा संदर्भात बघा इथं हेडिंग देण्यात आली आहे. आणि त्याच्यामध्ये जे जिल्हा परिषदचे पदं आहे तर ते जिल्हा परिषदचे पदं इथं 3,500 पदाचा समावेश आहे असं बघा म्हटलेलं आहे. तर नेमकं ह्याच्यामध्ये जे काही तथ्य काय आहे तर ते आपण बघूया. तर आधी बातमी बघूया. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकतात हे जे बातमी आहे तर ती सोलापूर एडिक्शनची आपल्याला पाहायला मिळते आहे. तर इथं बघा काय म्हटलेलं आहे की सोलापूर 7 तारखेची बातमी आहे. पूर्वी जाहीर केलेली शिक्षक भरती सध्या बघा सुरू आहे. आपल्याला माहिती आहे 11,085 उमेदवारांची लिस्ट लागली पहिली यादीमध्ये. त्यानंतर बघा कन्व्हर्टेड यादीमध्ये 3,150 जे काही उमेदवारांचं शिफारस या ठिकाणी झालं आहे. त्यापैकी 7 ते 8 जिल्हा परिषदचं आणि महानगरपालिका असेल मनपा बृहन्मुंबई तर त्या संदर्भात डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात पत्र हे इश्यू झाले आहे. काही जिल्हा परिषदचं 9, 10, 11, 12 बघा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे. तसंच ज्या काही जिल्हा परिषदचे पत्र इश्यू झाले होते ज्यांचं 3 तारखेला 4 तारखेला जे होतं तर त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सध्या पूर्ण हे झालेलं आहे. त्यानंतर उर्वरित ज्या काही जिल्हा परिषद असेल तर त्या संदर्भात देखील बघा जो सध्या आता चालू जो आठवडा आहे तर तो वर्किंग आठवडा आहे, तर ह्या आठवड्यामध्ये त्या संदर्भात देखील पत्र निघेल. तर ह्या ठिकाणी ज्या बातमी आहे तर त्या बातमीमध्ये काय म्हटलं आहे की सध्या शिक्षक भरती सुरू आहे आणि जुलै अखेर किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात जिल्हा परिषदेच्या शाळांमधील रिक्त 30% पदापैकी बघा 10% पद भरतीच्या जाहिराती शिक्षण अधिकाऱ्यांना पवित्र पोर्टलवर अपलोड करता येणार आहे असं इथं म्हटलेलं आहे. कारण आपल्याला जी माहिती आहे शिक्षक भरती एकूण जी मान्यता सध्या मिळाली होती ती 80% बघा एकूण जे काही मान्यता होती तर 80% मिळाली होती. त्यानंतर ह्या 80% 10% जी पदं होती तर ती 10% पदं बघा राखूनही ठेवण्यात आली होती आणि त्याच्यामध्ये जवळपास 70%च पदं पवित्र प्रणालीवर सध्या बघा अपलोडही झालेली होती. त्यानंतर इथं जे पुढे म्हटलेलं आहे की दुसरीकडे खाजगी अनुदानित ज्या संस्था आहे तर त्यांना देखील बघा भरतीत सहभागी होता येणार आहे. जिल्हा परिषदेमधील 3,500 तर खाजगी संस्थेमधील 6,000 ते 6,500 पदांची पदे बघा ह्यावेळी भरली जाणार आहे असं इथं म्हटलेले आहे. कारण ज्या सध्या 30% जी पदं आहे, कारण 70% जाहिरात सध्या बघा पवित्र प्रणालीवर आली होती आणि 30% जी पदं आहे म्हणजे जे 20% सध्या बघा आधीच कपात झालेली होती, म्हणजे 80% इथं आपल्याला बघा मंजुरी मिळाली होती आणि या 80% देखील 10% जी पदं होती तर ती 10% पदं जे काही बिंदू नामावली संदर्भात महत्त्वाचं जे NTC प्रवर्गाचा आक्षेप असल्यामुळे त्या ठिकाणी बघा 10% जे जे काही बिंदू नामावली आहे तर ती बघा त्या ठिकाणी जशीन तशा स्वरूपात सध्या ती राखूनही ठेवण्यात आली होती. तर ह्या संदर्भात इथं जी बातमी आहे तर ती देण्यात आली आहे. तर जे काही राज्याचे आपल्याला माहिती आहे की शिक्षण मंत्री केसरकर साहेबांनी 30,000 शिक्षक भरती बघा प्रक्रिया करू अशा संदर्भात जे काही स्टेटमेंट देण्यात आलं होतं. आता जे काही महत्त्वाचं अधिवेशन होतं तर त्या अधिवेशनमध्ये 30,000 शिक्षकांची भरती प्रक्रिया अंतिम टप्प्यात सध्या बघा आहे. मागील 10 वर्षातील सर्वात मोठी भरती असं देखील स्टेटमेंट होतं आणि त्यात बघा जिल्हा परिषदेचे 22,000 पदाचा समावेश आहे. दरम्यान शासन निर्णयानुसार 20% पदे रिक्तच राहिली, पण बिंदू नामावलीतील बघा इथं NTC प्रवर्गाच्या आक्षेपा ह्या ठिकाणी बघा आक्षेपामुळे 10% रिक्त पदे रिक्त ह्या ठिकाणी ठेवण्यातही आली होती. आता ती पदे ऑगस्टमध्ये बघा भरली जाणार आहे. यावेळी खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थांना मागच्या वेळी पवित्र पोर्टलवर रिक्त पदाची जाहिरात अपलोड करता आली नाही, त्यांनाही संधी मिळणार आहे. म्हणजे मागच्या वेळेला काही जे खाजगी अनुदानित संस्था होत्या तर त्यांनी जाहिराती सध्या बघा पवित्र प्रणालीवर अपलोड केल्या नाही, तर त्यांना देखील इथं संधी सध्या अवेलेबल होणार आहे. आणि जी 10% पदकपात झाली होती तर ती आणि इथं बघा शासन निर्णयानुसार 20% पदे त्या ठिकाणी रिक्त राहिली, तर अशी जवळपास जी पदं आहे तर ती पदं बघा सध्या भरली जाणार अशी जाहिरात सध्या या ठिकाणी जी काही सकाळ न्यूज नेटवर्क आहे तर त्याच्या माध्यमातून सध्या देण्यात आली आहे. तर बघा इथं पुढं काय म्हटलेलं आलं आहे की सध्या रिक्त पदाची जाहिरात बघा अपलोड करता येणार आहे संस्थांना आणि त्यांनाही संधी मिळणार आहे. याशिवाय बिंदू नामावली अपूर्ण असल्याने ज्या महापालिका, नगरपालिका जे सध्या बघा ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महापालिका असेल, नगरपालिका असेल, कटक मंडळी असेल तर त्यांच्या शाळेमधील शिक्षक भरण्याची जाहिरात अपलोड करता आली नाही, त्यांना देखील ह्या ठिकाणी बघा रिक्त पदावर शिक्षक मिळणार आहे, म्हणजे त्यांना देखील चान्सा मिळणार आहे जाहिराती अपलोड करण्यासंदर्भात. तर अशी या ठिकाणी एक महत्त्वाची सध्या ही जी बातमी होती तर ती बातमी सध्या बघा सकाळ न्यूज नेटवर्कला आली आहे. तर आपल्याला माहिती आहे आता सध्या विथ इंटरव्ह्यू संदर्भात जी काही प्रक्रिया होणार आहे, कारण इंटरव्ह्यूचा राऊंड सध्या बाकी आहे, तर त्या संदर्भात खाजगी अनुदानित संस्थाच्या बघा या ठिकाणी जे स्टेटमेंट देण्यात आलं आहे तर त्याच्यावर आधारित इथं सध्या तरी 10 पैकी बघा या ठिकाणी एक उमेदवाराची शिक्षक म्हणून निवड करणार आहे. म्हणजे मुलाखतीला एकास 10 जे काही रेशिओ आहे तर त्या पद्धतीने उमेदवार सध्या खाजगी शैक्षणिक जे काही संस्था आहे तर त्या ठिकाणी अवेलेबल हे होणार आहे. तसंच जे TET संदर्भात बघा ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये TETचं सध्या आयोजन होणार आहे आणि त्यासाठी देखील बघा उमेदवार सध्या तयारीत आहे. तर हे महत्त्वाचं जे स्टेटमेंट होतं तर ते जे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे अध्यक्ष आहे नंदकुमार बेडसे सर, तर त्यांनी बघा सकाळशी बोलताना सध्या दिलेलं आहे. तर TET आणि टेट संदर्भात देखील लवकरच बघा या ठिकाणी नोटिफिकेशन आपल्याला पाहायला हे मिळू शकतात. तर अशी ही एक महत्त्वाची ऑगस्टमध्ये 10,000 शिक्षकाची भरती होणार अशा पद्धतीने सकाळमध्ये बातमीही आली आहे. तसंच बघा आपण ज्या गोष्टीसाठी वाट बघत होतो विथ इंटरव्ह्यू संदर्भात, तर त्या संदर्भात एक तरी या ठिकाणी जी काही प्रेस नोट होती तर ती प्रेस नोट तुम्ही इथं बघा स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. तर ही जी प्रेस नोट आहे ती 18 जून संदर्भात आहे, इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया संदर्भात. तर ह्या प्रेस नोटमध्ये जे काय म्हटलेलं आहे आपल्या सर्वांना माहिती आहे की जे महाराष्ट्र लेजिस्लेटिव्ह काउन्सिल बाय जे मेंबर होते, लेजिस्लेटिव्ह म्हणजे MLA, तर ते 27/7/2024ला सध्या ते बघा रिटायर म्हणजे त्यांचा जो कालावधी होता तर तो पूर्णत्वास त्या ठिकाणी आलेला होता. तर जवळपास जे काही पुढचं जे काही 11 जे मेंबर आहे म्हणजे जवळपास महाराष्ट्रामध्ये जे 11 मेंबर आहे MLA, तर त्या MLAंचं जे रिटायरमेंट आहे तर ते 27/7/2024पर्यंत बघा सध्या पूर्ण होणार आहे. आणि त्या संदर्भात पुढील जे काही इलेक्शन असणार आहे, मतदान असणार आहे, तर ते सध्या बघा हे जे मेंबर तुम्हाला दिसत आहे, एकूण जे मेंबर आहे तर ते मेंबर इथं 11 मेंबर आहे आणि 11 मेंबरचं सध्या जे रिटायरमेंट आहे, डेट ऑफ रिटायरमेंट, तर ती 27/7/2024 असणार आहे. म्हणजे हे रिटायरमेंट होत असताना बघा ह्या ठिकाणी जे महत्त्वाचं इलेक्शन बघा होणार आहे तर त्या संदर्भात इथं टेंटेटिव्ह शेड्यूल देण्यात आलं आहे. तर इथं टेंटेटिव्ह शेड्यूलमध्ये जवळपास नोटिफिकेशन आपल्याला माहिती आहे की 25 जूनला सध्या इश्यू झालेलं होतं आणि त्या संदर्भात इथे जवळपास जे काही डेट ऑफ पोलची डेट आहे म्हणजे जे मतदान संदर्भात डेट आहे तर ती 12 जुलै 2024ला या ठिकाणी मतदानची डेट आहे. आणि जे संपूर्ण इलेक्शन शाल बी कम्प्लिटेड जवळपास बघा 16 जुलै 2024ला सध्या बघा कंप्लीट हे होणार आहे. म्हणजे हे जे 11 उमेदवार आहेत तर या 11 उमेदवारांचं संपूर्ण इलेक्शन असेल तर ते इलेक्शन संपूर्ण जे काही आचारसंहिता असेल तर ती 16 जुलै 2024पर्यंत सध्या असणार आहे. आणि एकंदरीत असं आपल्याला वाटतंय की जे काही सध्या शिक्षक भरती किंवा इतर जे काही अडथळे आहेत तर त्या संदर्भात हा देखील एक अडथळा असू शकतो मे बी, कारण सध्या जे इलेक्शन प्रक्रिया आहे तर त्या इलेक्शन प्रक्रिया जवळपास 12 जुलैला सध्या बघा इथं होणार आहे. तर सध्या तरी संबंधित जे काही उमेदवार आहे या ठिकाणी बघा जे मेंबर आहे तर ते मेंबर ज्या ज्या मतदारसंघामध्ये बघा येत असेल, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये, तर त्या ठिकाणी आपल्याला बघा मतदानासंदर्भात जी प्रक्रिया असेल तर ती पाहायला मिळेल. आणि संपूर्ण जी काही मतदान प्रक्रिया आहे तर ती 16 जुलै 2024पर्यंत सध्या बघा असू शकते. तर ह्या संदर्भात जे न्यूज बुलेटिन बघा आली होती तर त्या न्यूज बुलेटिनमध्ये मागची जी न्यूज बुलेटिन होती तर त्याच्यामध्ये जवळपास जी विशेष परवानगी होती, विशेष परवानगी म्हणजे शिक्षक भरतीच्या यादी संदर्भात, तर ती परवानगीमध्ये फक्त जी सध्या बघा कन्व्हर्टेड यादी लावण्यासंदर्भात सध्या परवानगी त्या ठिकाणी बघा मिळालेली होती आणि फक्त त्या संदर्भात कन्व्हर्टेड यादीची जी काही यादी आहे तर ती आपल्याला लागलेली पाहायला मिळाली. त्यानंतर बघा जी सध्या न्यूज बुलेटिन आली होती त्या न्यूज बुलेटिनमध्ये उल्लेख होता का सध्या with interview संदर्भात जी प्रक्रिया आहे तर त्या प्रक्रिया होण्यासंदर्भात माननीय निवडणूक आयोगाकडनं जी विशेष परवानगी आहे तर ती विशेष परवानगी सध्या बघा मागवण्यात आली आहे आणि ती परवानगी एकंदरीत मिळताच पुढील जी काही with interview संदर्भात बघा यादी असेल तर ती यादी जाहीर करण्यासंदर्भात त्यांना ग्रीन सिग्नल त्या ठिकाणी मिळू शकतो. तर हे देखील एक कारण असू शकतं जे काही इंटरव्ह्यू संदर्भात ज्या with interview संदर्भात जी यादी आहे तर ती यादी न लागण्यामागे तर मे बी जे काही न्यूज बुलेटिनमध्ये बघा खुलासा त्या ठिकाणी होऊ शकतो. एखादी न्यूज बुलेटिन जर आली तर त्याच्या माध्यमातून with interview संदर्भात जी यादी असेल तर त्या संदर्भात खुला होऊ शकतो. तर ह्या तारखेपर्यंत बघा जर 16 तारखेपर्यंत म्हणजे ह्याच्या आधी आज आहे बघा जवळपास 8 तारीख, तर 8 तारखे ते 16 तारखेपर्यंत जर समजा मधल्या ह्याच्यामध्ये जर निवडणूक आयोगाकडनं परवानगी ह्या ठिकाणी बघा मिळाली with interview यादी संदर्भात तर जी यादी आहे तर त्या ह्या कालावधीमध्ये बघा 8 ते 16 ह्या कालावधीमध्ये केव्हाही आपल्याला पाहायला ह्या ठिकाणी मिळू शकतं. आणि जर सध्या परवानगी नाही मिळाली तर एकंदरीत आपल्याला जी यादी असेल तर ती 16 जुलैनंतर आपल्याला पाहायला मिळू शकते. तर मे बी सध्या जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया बघा युद्ध पातळीवर सध्या सुरू आहे, जी काही with interview संदर्भात यादी लावण्याची, पण जे काही अडचणी आहे तर ते अडचणी अशा पद्धतीने म्हणजे ज्या पॉलिसी आहेत तर त्या पॉलिसीला फॉलो करून सध्या होत आहे. तर ही तरी एक सध्या बघा या ठिकाणी म्हणता येईल. तर बघूया नेमकं न्यूज बुलेटिनमध्ये, कारण आतापर्यंत ज्या न्यूज बुलेटिन आले आहे त्याच्यामध्ये with interview संदर्भात बघा जो काही उल्लेख आहे तर तो कुठेही उल्लेख आपल्याला सध्या तरी ह्या लेटेस्ट ज्या 1-2 बुलेटिन आहे त्याच्यामध्ये दिसला नाही. तर जर सध्या तिथं बघा परवानगी जर मिळाली तर यादी ह्या ठिकाणी आपल्याला 8 ते 16 दरम्यान म्हणजे 8 तारखेपर्यंतपासून आजच्या दिवसापासून 16 तारखेपर्यंत या ठिकाणी आपल्याला केव्हाही बघायला मिळू शकते. तर अशी सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. तसंच बघा 4 तारखेला जी आदिवासी संदर्भात महत्त्वाची शिक्षक भरती म्हणजे जी काही पेसा भरती आहे त्याच्यामध्ये 17 संवर्ग एकूण जे संवर्ग येतात तर त्या संदर्भात बघा जवळपास जे महत्त्वाचे आदिवासींचे प्रश्नासंदर्भात शिक्षक भरती असेल, तलाठी भरती असेल, एकंदरीत पेसा भरती संदर्भात महत्त्वाची सध्या बघा बैठक झाली आहे. आणि त्या बैठकीमध्ये सध्या ज्या काही महत्त्वाच्या ज्या गोष्टी होत्या तर त्या गोष्टी म्हणजे सध्या जी रखडलेली पेसा भरती आहे तर ती पेसा भरती सध्या बघा राबवण्यात यावी, लवकरात लवकर सुरू करण्यात यावं आणि जवळपास 12,500 जागांची भरती सध्या बघा रिक्त होणारी जी पदं आहे 12,500 जागांची, तर त्या संदर्भात देखील त्या ठिकाणी चर्चाही झाली होती. बोगस आदिवासी बनावट जे काही आदिवासींमुळे सध्या 12,500 जागांची भरती प्रक्रिया बघा करण्यात त्या ठिकाणी आली होती. तर त्या संदर्भात देखील इथं अपडेट ही देण्यात आली आहे. तर जवळपास बनावट जे काय आदिवासी रिक्त होणाऱ्या 12,500 जागांची भरती सध्या करण्यात यावी अशी देखील सध्या इथं बघा जे काही लोकप्रतिनिधी होते तर त्या संदर्भात सध्या चर्चाही झालेली आहे. तर एकंदरीत जे विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ साहेब होते तर ते ह्या बैठकीमध्ये बघा उपस्थित होते. तसेच आदिवासी आमदार होते, नवनिर्वाचित खासदार जे होते तर ते सध्या बघा संपूर्ण जे आदिवासी आमदार खासदार हे सध्या उपस्थित होते. आणि या ठिकाणी जे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहे तर त्यांच्या अध्यक्षतेखाली सध्या बघा बैठकही झाली आहे. तर ह्याच्यावरती लवकरच जो काही निर्णय असेल तर तो निर्णय आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर अशी एक महत्त्वाची सध्या तरी अपडेट होत्या. अपडेट जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत या ठिकाणी बघा मिळत जाईल. तर सध्या तरी अशा आहेत 2 ते 3 अपडेट होत्या. तर मे बी ह्यावर जर खुलासा झाला विथ इंटरव्ह्यू संदर्भात तर आपले जे संपूर्ण अभियोग्यधारक आहेत त्यांना बघा दिलासा मिळू शकतो. तर निश्चित राहा, सध्या तरी हे अडथळे आपल्याला इथं बघा पाहायला या ठिकाणी मिळत आहे. तर सध्या नेमका काय अडथळा असू शकतो तर ते न्यूज बुलेटिन आल्यावरच आपल्याला कळणार आहे. तर सध्या अशी एक महत्त्वाची अपडेट होती. तर भेटूया अशा प्रकारच्या एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.